मालेगाव शहरातील शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षर बनवण्यासाठी एक अभिनव उपक्रम राबवण्यात येतोय. शिक्षणमंत्री दादाजीभुसे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या आर्थिक साक्षरता मिशन अंतर्गत मालेगावातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आर्थिक नियोजन, बचत, गुंतवणूक याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देण्यात आलंय. काबरामहाविद्यालय इथं आयोजित प्रशिक्षण कार्यशाळेत दोनशेपेक्षा अधिक शिक्षक सहभागी झाले होते. या प्रशिक्षणातून शिक्षकांना आर्थिक साक्षरतेचं मूलभूत धडे, अध्यापन पद्धती आणि विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती प्रभावीपणे पोहोचवण्याचं मार्गदर्शन करण्यात आलं.
माहिती आहेत गोष्टी की फायनान्स कसं वर्क करतं, पण हे सगळं करत असताना कन्सेप्च्युअली आपण काय घेऊन जाऊ शकतो त्यांच्यासमोर ते आम्ही मांडायचा प्रयत्न करतोय. तर त्यामध्ये म्हणजे पैसा काय आहे, त्याचं कसं काय महत्व आहे रोजच्या व्यवहारामध्ये, त्यासोबतच बँक काय काम करते, त्यांचं फंक्शनिंग कसं असतं, व्याज काय असतं, सेव्हिंग्स कशा असतात, इन्व्हेस्टमेंटचा भाग काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत जे आम्ही डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय मुलांना. आणि हे करत असताना आज मुलांकडे फोन्स आहेत, पालकांचे फोन मुलं वापरतात आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये आर्थिक जे हे वाढलेत, आता गुन्हे वाढलेत, खास करून डिजिटल फ्रॉडचे प्रकार आहेत, तर त्याला कसं बळी पडतं पडू नये मुलांनी, तर त्यासाठी आम्ही पर्टिक्युलरली ह्या सत्रादरम्यान
EmpowerFoundation Mumbai आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लहान वयातच आर्थिक शिस्त, जबाबदारी आणि भविष्यासाठी योग्य आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता विकसित होणार असल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे.
उपक्रमाची बाजू केली, ज्यामध्ये दोन स्तरावर काम करतो.
टाळ्या झाल्या पाहिजे. भरपूर नाश्ता केलाय आपण.
नमस्कार, माझं नाव अर्जुन माळगे. मी एम्पॉवर फाउंडेशनमध्ये आर्थिक साक्षरता या प्रकल्पासाठी प्रकल्प प्रमुख म्हणून काम करतो आहे. एम्पॉवर फाउंडेशनच्या अंतर्गत मागच्या वर्षी आम्ही रायगड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून साधारणतः सत्याऐंशी हजार मुलांपर्यंत हा विषय पोहोचवला आहे आणि अकरा हजार महिलांपर्यंत. आत्ता ह्या वर्षी आम्ही दोन स्तरावर काम करतो आहे, ज्यामध्ये शाळा स्तरावर आम्ही शिक्षकांचं प्रशिक्षण करतो आहे आर्थिक साक्षरता या विषयाला घेऊन, आणि पुढे जाऊन शिक्षक विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण करतील त्यांच्या त्यांच्या शाळांमध्ये. त्यासाठी आम्ही मालेगाव जे नाशिकमधून, धुळेमधून शिरपूर, जालनामधून परतूर आणि छत्रपती संभाजीनगरमधून पैठण ह्या चार तालुक्यांमध्ये काम करतो आहे. ह्या चार तालुक्यांमध्ये एम एस आर एम अंतर्गत कम्युनिटी रिसोर्स पर्सन ज्यांना सी आर पी म्हणतो आपण, तर सी आर पीसोबत आम्ही प्रशिक्षण करून घेणार आहोत आणि सी आर पी पुढं जाऊन त्यांच्या बचत गटातील महिलांचं प्रशिक्षण करतील ह्याच विषयाला घेऊन. तर असा हा प्रकल्प आहे. ह्या वर्षभरामध्ये आम्ही काम सुरू केलं आहे आणि मालेगावमध्ये आमचं पहिलं प्रशिक्षण आहे, ज्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला शिक्षकांकडून. खूप मोठ्या संख्येनं शिक्षक उपस्थित आहेत आणि आम्हाला खात्री आहे की हा कार्यक्रम यशस्वीरित्या पुढे जाईल.
या प्रशिक्षणामुळे शिक्ष विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे?
विद्यार्थ्यांना बेसिक आर्थिक साक्षरतेबद्दल जी माहिती आहे तर ती ऑथेंटिक माहिती मिळेल, ज्यामध्ये बँकेचं कामकाज आहे, जे फायनान्शियल फ्रॉड होतात त्याच्यापासून मुलांनी कसं दूर राहिलं पाहिजे, व्याज काय असतं, सेविंग्स काय असतात, इन्व्हेस्टमेंटचे काय प्रकार असतात, हे मुलांना ह्या वयामध्ये कळायला लागेल. आणि एकदा फायनान्शियल गोष्टींना घेऊन मुलांना जर जागरूकता निर्माण झाली तर त्याला घेऊन त्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून जे ॲस्पिरेशन्स तयार होतात तर ते व्हायला मदत होईल.
नमस्कार, माझं नाव दीप्ती हजारी. मी एम्पॉवर इंडिया संस्थेमध्ये as a senior operation manager म्हणून मागील साडेतीन वर्षांपासून काम करत आहे. एम्पॉवर इंडियाच्या संस्थेच्या कामाचा आढावा आणि त्या का संस्थेचं काम सांगण्यासाठी आम्ही माननीय दादाजी भुसे साहेबांची भेट आमची झालेली होती ऑक्टोबर महिन्यामध्ये. त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या रिक्वेस्टमधनं आर्थिक साक्षरता कार्यक्रम हा जास्तीत जास्त जिल्हा आणि जास्तीत जास्त तालुके विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची त्यांची एक आयडिया होती आणि त्याच आयडियातून आम्ही आर्थिक साक्षरता कार्यक्रम ह्यावर्षी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका, जालना जिल्ह्यातील परतूर तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका आणि धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामध्ये राबवत आहोत. ह्या आर्थिक साक्षरता कार्यक्रमामध्ये ह्यावर्षी आम्हाला चाळीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं आमचं टार्गेट आहे आणि वीस हजार महिलांपर्यंत पोहोचण्याचं आमचं टार्गेट आहे. संस्थेच्या इतर प्रोग्रामसोबत आम्हाला हा सुद्धा एक मोठा पल्ला गाठायचा आहे. संस्थेचा सो सेतू कार्यक्रमामध्ये आम्ही आत्तापर्यंत दहा हजार प्लस विद्यार्थ्यांना बेनिफिट पोहोचवलेला आहे आणि सफल कार्यक्रमातून पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आम्ही बेनिफिट पोहोचवलेला आहे. आणि आर्थिक साक्षरते हा नंबर खूप मोठा आहे. आम्ही खूप मोठ्या लेवलवर हा घेऊन जात आहोत आणि पुढेही असाच प्रतिसाद मिळाला तर पुढेही आम्ही घेऊन जाऊ शकू अशी आशा आहे. Thank you.
News bureau, KASMADE update, Malegaon.
Madam आल्या आणि मॅडमांनी एकदम कडक आवाजात सांगितलेलं आहे. तरी.